कसे नवानो, मी Kunal mandavkar. तर आज आलो आपल्या द्रुपदच्या घरी आलो आपण नाईट आउट मारायला आपल्या भावाच्या घरी. आणि तुम्ही बघू शकता ही माझी छोटी पिशवी आहे काय, ह्याच्यामध्ये आम्ही आता भिजलेलो म्हणून. आणि आता आपण उतरलेलो इकडे. हे त्याचं घर आहे. एक मिनिट, मी तुम्हाला फ्रंट व्ह्यू. हे त्याचं घर आहे, आता न्यू आहे, म्हणजे अजून काम बिम चालू आहे. आणि ही दोघं आत आहेत. तर पहिले आपण चप्पल काढूया. चप्पल बघू शकता ही दोघं काय, एक बेल चालू नसेल ठोक. आणि पाऊस भाई एवढं घाण झालं ना भाई, खूप खूप पाऊस पडला. आपला भाऊ आलाय दरवाजा उघडायला.
Welcome, नमस्कार, स्वागतम सुस्वागतम.
welcome. तर हे बघू शकता त्याचं घर. तर आम्ही स्पीकर पण आणला आणि हे पूर्ण आमचं सामान आहे.
मला दाखवू नको.
हे आमचं पूर्ण सामान आहे ह्याचं पूर्ण आम्ही मॅगी विगी बनवणार आहे त्याच्यासाठी. आणि इथून बाहेर बघू शकता, इथून ट्रेन दिसते, पण आता रात्रीची नाही दिसणार, उद्या सकाळी उठलो की दाखवतो.
अरे मी सुकलो भेंडी.
तर चला आता आपण पुढे बघूया. तर आता आपले भाई सांबाडाचे गाणी, आपण सांबाडाच्या वाईफने आता खेळत आहे उनो. आणि आता बघू शकता उनोचे कार्ड आणि उनोचा आता डाव सुरू झालेला आहे आपल्याला. चला आता. आणि तिकडे आपला भाई पिझ्झा मागवतोय, पण डॉमिनन्स वाले दरवाजा उघडत नाहीये, बंद आहे भाई डॉमिनन्स. कशाने आता मागतोय
हा
भाई ब्लॉग तू?
खेळता येत नाही.
<laughs> तर बघूया आता पुढे काय होतं, मग तुम्हाला दाखवतो. ही पिझ्झा आलेला आहे रात्रीचे आता 2:25 झालेले आहेत. आणि आम्ही आता उनो घेऊन झालो आणि आता पिझ्झा आलाय. तर तन्मय भाऊ पिझ्झा खोल पटपट.
हे कुठं आहे? काय तुमच्याकडे बघू ना.
अरे फाळे द्रुपद काय हे काय
काय काय माहित, टाकू आहे.
टाकू रती दादा हा कुठे गेला?
अरे त्याला बाथरूमला
प्रायव्हसी तर दे जराशी.
टाको. आणि हा पिझ्झा, नल्ला पिझ्झा.
नल्ला.
तर काय करणार,
सांग ना, डॉमिनोज बंद होतं.
रात्री डॉमिनोज बंद होतं
होतं म्हणजे आज हे बंद होतं स्टोर.
स्टोअर, काय पाऊस पडलेला.
डिलिव्हरी बंद होता, कॅश डिलिव्हरी बंद होता, पण टेक इन ते डायनिंग ऑर्डर चालू होती.
डिलिव्हरी बंद.
काय आता जे ज्याच्याने मागवलंय त्याच्याने आता खायचं गप्प बनाने.
हा लापिनोज चांगला आहे.
लापिनोसने आता काय जे भेटेल ते खायचं, नंतर भूक लागली की आपला संसार आहे.
अरे निकल नहीं रहा रे.
ह्याला एक काम धड येत नाही. नाही ते स्टिकर तसंच आहे.
तर चला आता आपण खाऊन घेऊ.
हा,
भाई पिझ्झा आणि काय मजा नाही आली. आता काय बनवणार आहे?
आता आम्ही बनवणार आहे हे चाट, कुरकुरे लेस चाट बनवणार आहे. त्यासाठी आपल्याला मेन पदार्थ पाहिजे कांदा, आणि तो कांदा आपला कापणार आहे Tanmay.
हां.
So guys, let start with कांदा कटिंग.
Marathi भाई.
Oh सॉरी, चला आपण कांदा कापूया.
हां, तर आज भाई सर्वांना कळूनच जाईल की आपल्या भावाला कांदा कापायला येतं की नाही. मी जरा पाठी जातो. म्हणजे ए ध्रुपद जरा पुढे बस ना, जरा पुढे, म्हणजे तुम्ही दोघं कवर व्हायला. हां बोल ना, काय आलं? काढ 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 भाई, काय घे घे घे, राहू दे, चल रे, काय चालतं.
अरे ते नवीन आहे, नको रे. ए मत रे, मत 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 नाही मत मत नहीं.
धू
अरे गिफ्ट दिया है रे पागल, थोड़ी यूज करने का रहता है ऐसा.
गिफ्ट गिफ्ट.
नको, माझे ग्लास आहेत ते मला पण माहिती आहे.
हा बा काकी, हा काचेचे ग्लासे बिसे काय वापरून देत नाही.
ये
आम्ही धुतले असते. तन्मयला भांडी खूप चांगली येतात धुवायला.
साबणच नाही धुणार कसं?
आम्ही घेऊन येऊ तू झाल्यानंतर.
वा तुम्ही येणार परत ते सगळं घेऊन येणार.
हा मग धुवू आम्ही ना, घरी घेऊन जाऊ आम्ही धुवायला, आमच्या घरी घेऊन जाऊ. ओ बाप रे, काय भाई आज काय खरं नाही कांद्याची.
घरी घेऊन जाणार तुम्ही?
हा घरी घेऊन जाऊ.
घे,
ए घे रे घे, काढ तू काढ, मी आहे,
काढ तू काढ.
काढ भाई.
धुवा.
तो भाई कांद्याचे भाई भजी बनवले असते आपण, एवढे कांदे तुम्ही आणले. आपला तन्मय भावाला येतं कांदा कापायला येतं, वरून वरून तो चिरा मारतोय कांद्याला, पण भाईला येतं. आपले कुरकुऱ्याच्या टाक, कुरकुरे जरा चुरा करायचा ना.
तेच करत होतो.
अरे ते तू बंद होती ना व्हिडिओ. आई तन्मय कांदा कापतो रे भाई, तू कांदा बघायला
क्लासेस शोधतोय तिथे.
भाई एकदम सिनेमॅटिक काय.
बोट कापलं पटकन रक्त पण सिनेमॅटिक डायरेक्ट.
हा भाई, मी जेव्हा पहिला तन्मय तुला बघितलं ना, त्याच्यापेक्षा तरी चांगलाच कांदा कापला.
मला हसायला जातं, तुम्ही मला कांदा कापता येत नाही. बघा,
ए आवाज कमी कर ना, हळू, हाताने हाताने कर.
सायकल नव्हती येत सायकल शिकलो, बाईक नव्हती येत बाईक ऍक्टिवा शिकलो बाईक.
ऍक्टिव्हा सायकल, ए सायकल कधी शिकला?
सायकल कधी शिकला? सायकल कधी शिकला? प्रूफ काय?
उद्या द्रुपदची सायकल चालवून दाखव.
हा,
ए हा, आणि तू ती व्हिडिओ डिलीट का केली रे? तू चाय बनवलेली, जरा काय सांग.
व्हिडिओ काढायच्या आधी, व्हिडिओ अपलोड करायच्या आधी जो माणूस व्हिडिओमध्ये असतो त्याची कन्सेंट घ्यावी लागते.
टिपण्या
आणि ह्या तुमच्या सब यूट्यूबरनी, ज्याला तुम्ही सगळे फॉलो करता, सबस्क्राईब करता, ज्याला तुम्ही नेहमी बघता, त्याने माझं कन्सेंट घेतलं नव्हतं, त्यामुळे मी ती व्हिडिओ डिलीट केली.
तुला अधिकारच बनत नाही बाई.
मग माझ्याकडे अधिकार आहे म्हणून ते अकाउंट माझ्याकडे आहे ना तुझं. मॅनेजर आहे मी.
आणि हा
Manager has all his rights.
चांगली होती व्हिडिओ चाय पावती. आयुष्यात कुठली चांगली गोष्ट केली ती पण यूट्यूबला नाही आणून दिली.
मग मला ऑर्डर आल्या असत्या डॉली चायसोबत कोलॅबरेशनच्या.
बापरे, नागिन 2.0.
चला
आपला भाई कांदा कापलेला भाई, कांदा भाई, कांदा कापलेला भाई बघू शकता.
हा डोळे झोमायला लागले. हा
कांदा भाजीसाठी वापरायचे असेल तर तुम्ही वापरू शकता. अरे येड्या, बारीक कापायचा होता. मला सांग, ही वेल आहे बरोबर, आपण हे बनवतोय तर तो बारीक नको.
डाईस डाईस डाईस. वेल मध्ये लच्छा लच्छा कापतात कोण?
मग द्यायचं ना. ए बस साले उतना काटा है इतना दिनों में कभी.
इतना दिन में किती दिवस लागले आता तन्मय.
कापा घासला रे तुझे कांदे कापून कापून. हे काय
बस मग एवढंच ना, आता बंद होईल.
ए हा हा भाई हा
हा बाकी आहे.
तो नाही आला आता.
तो नाही
नाही कापायचं.
बरं तो तर नीट का बारीक तो बघा काय काम नाही करत.
तुला बारीक. हा प्रतीक दादा भाई, प्रतीक दादा खूप कांदे कापले. उठ चाले.
खाली करा ना.
ए इसमें डालना
नाही त्याच्यात घेतो करा.
हा हा थांब थांब भाई, आता फर्स्ट तन्मय भाई, तू तन्मयने कापला ना भाई, तन्मय टाकणार.
हा अरे दिसू तर ते टाकतोय.
अरे ते पिझ्झाचे ते चिली
प्रेमाने प्रेमाने. पडले.
चालेल, तू हे लेस कुस्करू नको.
सब कुछ करना.
सब कुछ कर ले.
शाबास शाबास शाबास.
शाबास, प्रोफेशनल.
आता भाई प्रत्येक दादा दाखवणार आहे की कांदा कसा.
कांदे कापतात कसं
बघा भाई, ह्या माणसाला कांदा कापायला येतो, सांगा का?
ते वरचं काढ,
त्यांनी ते काढलं आणि ह्यांनी ते काढलं नाही.
काय
ते कापतात.
<laughs> काय ते तू बघितलं पाहिजे होतं. डोळे लय झोंबायला लागलेत. पंख ए रिमोट भाई, रिमोट दे, रिमोट दे, रिमोट दे, रिमोट दे भाई, रिमोट दे. उठायला कंटाळा येतो.
हा बटाणे.
बंद करायचं असं?
हा
झाला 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 भाई, बंद झाला.
सुरी पण भारी आणली. अरे सुरी पण भारी आणली.
हां सुरी तीच कापू कुपू कापू कुपू करते नुसती. अरे प्रति आता तू कांदा कापतोय, पब्लिकला दिसणार कसं भाई? तुला येतं काय?
प्रोफेशनल.
प्रोफेशनल.
नाही, रिझल्ट
डायरेक्ट रिझल्ट ठीक आहे. चमचा दाखव रे जरा, चमचा खूप सुंदर आणलाय भाई.
अरे पण चुरा करला पाहिजे होता साल्या त्याचा.
मग मी त्याला काय उर्दू मध्ये बोललो.
कुणाला बसवायचं ना त्या पॅकेटवर डायरेक्ट.
काय बघू शकता भाई, भेल द्रुपदने बन आई हळू ये, रात्र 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 लोक येतील भाई.
लोक येतील.
फिरा होतील मग आपल्या बेलवर.
भेल भाई, भेल खायला भाई.
बेल खायला.
हा
रात्री पोलीस येतील मग डायरेक्ट बेल खेळायला.
तर काय माहिती इकडचं कसं वातावरण आहे, पहिल्यांदा आलोय आम्ही. आता डायरेक्ट आपला जेव्हा प्लेटमध्ये भेल पडेल तेव्हा काल डोळे हे झाले, डोळे डोळे भाई.
ए सीधा रांगे फॅनचा
तो बंदा उठला ना कांदा कापता, इज्जत भाई इज्जत.
डेडिकेशन ब्रो.
हा पण कांदा ह्याला बोलतात भाई बारी.
ए कुणाल, हे काय?
काल दाखव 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 भाई, दाखव दाखव कांदा बघू शकता.
कांद्याचा पिल्लू, कांद्याचा पिल्लू आला.
हे बघ, हे हे भावा तू हे कापलं नाही ना, हे हे भाई कांद्याचा पिल हे.
ए नावं ठेवायची ना, सांगायचं नाही मला का बाहेर.
अरे रडू नको बाळा.
रडू नका रे तन्मय, रडू नका. ए ए नका रे, नका मस्ती करू रे त्याची, शिकणार तो. काकी तन्मयची मम्मी त्याला कांदा कापायला शिकवा.
पाण्याची
काय करतो, काय काय करतो? दाखव दाखव.
BGMI बंद कर, बंद कर.
BGMI कशाला आला आपण भेल खायला.
आपण भेल बनवतो ना.
अरे कांदा तर द्या.
तर आता भेल झालेली आहे, द्रुपदने बनवलेली, तर आपण टेस्ट करून बघूया. घ्या आता.
रडायला होतं, एवढं चांगलं बनलंय.
खा.
तुला कांदा दे.
कुरकुऱ्याची चव येते ना.
चांगला बनलाय.
मला आता आपण खाऊन घेऊ, मग बघू पुढे काय करायचं.
बिचारा रडतोय.
ह्याच्यात रिॲक्शन,
नाही नको तो नाही रडेल ते नाही.
तो रडेल परत. त्याला जास्त आवडलं ना तो रडतोय.
हा नो, एवढं मस्त झालं ना, डोळ्याचे अश्रू अजूनपर्यंत थांबले नाही. काय वा वा, एक नंबर झालंय. तुम्ही ट्राय नका करू, कारण एवढं भारी झालं ना, तुम्ही त्याचा आस्वाद नका घेऊ. आणून तुझं कांदा कसल्या झाला.
कांदा तर भाई भारी कापलाय.